नमस्कार बंधू भगिनींनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ स्पष्ट करत आहे आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मतदान माझा अधिकार, मतदान करणार, लायक उमेदवार निवडून देणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, मतदान हा माझा जन्मसिद्ध हक्क असून मतदान हक्क व अधिकार बजावणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे मित्रांनो. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. भारतात निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली. त्यामुळे हा दिवस देशातील राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि त्या संदर्भाने मतदान करणे सुद्धा देशसेवाच करणे होय. मतदान आपला महत्वाचा हक्क व अधिकार आहे. लोकशाहीने आपल्याला अनेक सुविधा, अधिकार व हक्क दिले आहेत. दर 5 वर्षाने होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी बजावलेल्या मतदानाच्या अधिकारातून केंद्रात शासनाची सत्ता स्थापन होत असते. त्यामुळे मित्रांनो, देशाच्या प्रगतीच्या वाटेवर पुढे नेता यावा यासाठी जनतेने निवडलेले प्रतिनिधी सक्षम असणे गरजेचे आहे. त्यासाठी मतदारांनी विचारपूर्वक आपल्या मतदानाचा हक्क बजावणी करणे तेवढेच आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून या देशाचा नागरिक म्हणून मी प्रत्येकांना आपल्या मतदानाचा हक्क प्रामुख्याने बजावणे नितांत गरज आहे. देशाच्या विकासासाठी मतदान करणे आवश्यक आहे. म्हणून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदारांनो निवडणुकीत मतदानाचा पवित्र हक्क बजावला पाहिजे. चांगले राज्यकर्ते निवडून देण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या एक एक मत महत्वाचे आहे. म्हणूनच मित्रांनो, नागरिकांना देशात कसा बदल हवा आहे हे मतदानाच्या माध्यमातून कळत असते. 18 वर्ष पूर्ण झालेल्या युवक व युवतीला मतदानाचा हक्क प्राप्त झालेला आहे. आपल्याला हक्काचा योग्य पद्धतीने वापर करा. मिळालेल्या हक्काचा योग्य पद्धतीने वापर करा. मुक्त व निर्भीड वातावरणात मतदान करायला हवे. निवडणुकीच्या वेळी कोणत्याही प्रलोभनास, दबावास बळी न पडता आपल्या मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, मतदार म्हणून मतदाराला मत देण्यापूर्वी त्याची कामगिरी लक्षात घेतली पाहिजे.
त्यांनी यापूर्वी कोणत्या प्रश्नाचे निराकरण केले आहे हेही पाहिले पाहिजे. तसेच उमेदवाराच्या शिक्षणालाही प्राधान्य दिले पाहिजे. तो किती शिकलेला आहे, काय करू शकतो. नुसत्या भेटीगाठी, आश्वासने, आर्थिक मदतीचे आमिष देणाऱ्यांना मत देणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून हा प्रश्न प्रत्येक मतदाराने स्वतःच स्वतःला विचारला पाहिजे. कोणाला मतदान करायचे हे ठरवायचा अधिकार आपल्याला आहे आणि तो आपल्याला लोकशाहीत मिळालेला आहे. फक्त गरज आहे ती योग्य निर्णय घेण्यासाठी. भारतात मतदानाबाबत बरीच जनजागृती झाली आहे, परंतु आजही असे अनेक लोक आहेत की ज्यांना मतदानाचा महत्त्व कळाले नाही. देशात अशाच काही लोकांमुळे चुकीचे लोकप्रतिनिधी निवडले जातात आणि देशाचा विकास योग्य पद्धतीने होत नाही. म्हणून मतदारांनी भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावून सार्वभौम व शक्तिशाली राष्ट्र उभारणी सहकार्य करावा. म्हणून मतदान माझा अधिकार आहे, मतदान करणार, लायक उमेदवार निवडून देणार. आणि म्हणून मित्रांनो, मतदान हा माझा जन्मसिद्ध हक्क असून तो मी मिळवणारच असा आणि तो बजावणारच. म्हणून जनजागृतीसाठी हा व्हिडिओ मी आपणासाठी व्हायरल केला आहे. आपणास महत्त्वाचा वाटला तर अवश्य आवडल्यास आपल्या मित्रांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.